माणूस काही चांगला नाही आहे आणि ईश्वरीला यातलं काहीच माहिती नाही आहे. पण ईश्वरीची आणि माझी भेट तरी कशी होईल, कारण तिने तर माझा नंबर पण ब्लॉक केला आहे आणि तिने सांगितलं आहे की मी त्या मी भेटू पण शकत नाही. तेव्हा आता कसं करणार आपण? तेव्हा मामासुद्धा प्रयत्न करत असतात की अरे आपल्या अंजलीची तर फसवणूक झालीच, पण तो राकेश आता ईश्वरीला पण फसवतोय आणि हे काही चांगलं होत नाही आहे, कारण ती ईश्वरी खूप चांगली आहे आणि आपण नक्कीच प्रयत्न करूया की तिला ह्या संकटामधून आपण वाचवूया, असं सुद्धा ते म्हणू लागतात. तर प्रेक्षकांनो आता असं बघायला मिळतं की ही लावण्य असते ना, ती लावण्य आता वल्लरी आणि वल्लरीशी बोलत असते की आज मी अर्णवला कॉल केला तेव्हा त्याने मला काहीच रिस्पॉन्स दिला नाही. मला तर समजतच नाही आहे की त्या अर्णवचं नक्की काय चाललं आहे ते. एकीकडे लग्नाला तयार झालं आहे आणि दुसरीकडे तो मला इग्नोर करतोय. त्याला माझ्याशी बोलण्यात कोणत्याच प्रकारचं इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा आता मी काय समजू, हे लग्न फिक्स की कधीही मोडू शकतं असंच मला वाटायला लागले. मग आता ही लावण्या आजींकडे येते आणि आजींना म्हणते की आजी बास झाला आता, साखरपुडासुद्धा असाच शॉर्टकटमध्ये झाला आणि आता लग्नाच्या मुहूर्ताला इतका वेळ लावतोय. आता मी काही कोणाचं ऐकणार नाही आहे. मला असं वाटतं की पटापट लग्नाचा मुहूर्त काढून लग्न उरकून घ्यायला पाहिजे. कारण होतंय काय ना की मला असं भीती वाटायला लागली की अर्णव हे लग्न मोडू शकतो. तेव्हा आजी म्हणतात की अगं असं कशाला म्हणतेस तू, असं काही नाही आहे, त्याने माझ्या शब्दाला मान दिला आणि तो असा ना निर्णय नाही बदलू शकत आणि असं त्याच्या लाईफमध्ये आहे तरी कोण दुसरं. कारण आता ते ईश्वरीचं पण तिच्याच बाजूला राहणाऱ्या राकेशबरोबर कोणी मुलाबरोबर त्याचं लग्न ठरलं आहे ना, मग ती कशाला आता परत अर्णवकडे येणार आहे आणि अर्णवच्याही मनातून तिची जागा गेलीच असेल ना. तर लावण्या म्हणते की ते काय माहिती नाही मला, पण तो माझ्याशी बोलताना इतकं वेगळं बोलतो, इतकं दुरून बोलतो की समजतच नाही आहे. साखरपुडा झाल्यानंतर पण हा माझ्याशी व्यवस्थित बोलतच नाही आहे, तेव्हा मी काय समजायला पाहिजे. मग आता आजी म्हणतात की हे बघ, जास्त मुहूर्ताची घाई करू नका, आपण सगळं काही असं व्यवस्थित करणार आहोत. पण मग आता असं होतं की आजींचं बोलणं चालू असतं तर वल्लरी म्हणते की आपण ना आता उद्या परवाच मुहूर्त काढून आणू आणि मग लगेच तयार करू लग्नाची डेट वगैरे आणि तयारीच करायला घेऊ. पण आजी म्हणतात की हे बघा, साखरपुड्याच्या दिवशी लावण्या तुझी आई नव्हती, पण ठीक आहे चल, तेव्हा साखरपुडा होता म्हणून मी काही म्हटली नाही, पण लग्नाच्या दिवशी असं करू नकोस. ज्या दिवशी तुझी आई येईल आणि माझ्यासमोर बसून लग्नाच्या मुहूर्ताबद्दल आपण बोलूयात, बसूयात आणि त्यानंतरच काय तो निर्णय घेऊ. पण इकडे आता लावण्या आणि वल्लरीला खूप राग येत असतो आजींचा की त्यांचं काय चाललंय, कारण ह्या मुद्दामूनच खूपच घाई करू लागतात आणि आजींना म्हणतात की नाही, आपण ह्या येत्या दोन ते तीन दिवसाचाच मुहूर्त ठरवूयात आणि लग्न उरकून टाकूया, कारण तो अर्णव त्याचा कधी काय होतं ना हे समजत नाही, असं त्यांचं बोलणं चालू असतं. पण आजी नकार देतात, त्यामुळे आता लावण्याचा खूपच इन्सल्ट झालेला असतो. तर पुढे आता मिस्टर शेंडे हे ईश्वरीला सांगत असतात की मला तुम्हाला खूप बल्क ऑर्डर द्यायची आहे आणि त्यासाठी मला तुम्हाला समोरासमोरच बसून बोलावं लागेल, तेव्हा तुम्ही मला एका रेनबो कॅफे नावाच्या कॅफेमध्ये येऊन भेटा. आता तिने ॲड्रेस घेतलेला असतो आणि ती म्हणते की मला खूप मोठी बल्क ऑर्डर मिळणार आहे आणि ह्या कामासाठी मला तर जावंच लागेल, कारण बरोबर आहे त्यांचं फोनवर नाही बोलते तितकं सगळं अरेंजमेंट आणि बाकीचे सगळेच व्यवहार, म्हणूनच ती आता रेनबो कॅफेमध्ये आलेली असते.
पण हा प्लॅन तर खरोखर अविनाश मामांचा असतो. त्यांनीच अर्णव आणि ईश्वरीची भेट घडवून आणण्यासाठी मिस्टर शेंडेंना मध्ये घेतलेलं असतं. आता मिस्टर शेंडे हे रेनबो रेनबो कॅफेमध्ये आलेलेच असतात. ईश्वरी तिथे पोहोचते. त्याच वेळेला राकेश पण एका मुलीसोबत त्याच कॅफेमध्ये आलेला असतो आणि तो लपून सगळं काही पाहू लागतो. आता त्या मुलीला तो असं सांगतो की हा नंबर घे, मी तुला याच्या बदल्यात पैसे देईल, तू एक कॉल करायचा आणि त्या माणसाला असं सांगायचं की तुमच्या मुलीचं लग्न ठरलं आहे का, तुम्ही तिला स्थळं बघताय का. मग तो असं तिला प्लॅन सांगतो की पुढे काय काय बोलायचं ते. मग ती मुलगी तयार होते आणि संजयला कॉल लावते. आता ती मुलगी म्हणत असते की हॅलो, कोण बोलत आहे? तेव्हा संजय काका म्हणतात की मी मी कोण बोलत आहे ह्यापेक्षा तुम्ही फोन लावलाय ना, मग तुम्ही कोण बोलत आहात? तेव्हा ती सांगते की मी ईश्वरीचीच एक मैत्रीण आहे, तिने मला असं सांगितलं की तुम्ही तिला स्थळं पाहताय. तेव्हा आता संजयजी म्हणतात की नाही, काहीतरी गैरसमज होतोय, स्थळं बघत नाही आहे, माझ्या मुलीचं ऑलरेडी लग्न ठरलं आहे. त्याच वेळेला ते अर्णव बुटीकचे बिझनेसमॅन, ते ओनर, ते त्यांच्याबरोबर लग्न ठरलं आहे का तुमच्या ईश्वरीचं? ते काय नाव त्यांचं, अर्णव, काय नाव मी विसरली त्यांचं नाव, म्हणजे तिला आठवत नसतं पूर्ण नाव. मग राकेश तिला दाखवतो काहीतरी आणि मग ती वाचून सांगत असते की अर्णव शिर्के. मग असं म्हटल्यावर आता संजयजी म्हणतात की नाही नाही, तुमचा खरंच काहीतरी गैरसमज होतोय, असं काही नाही आहे, माझ्या मुलीचं लग्न दुसऱ्या माणसाबरोबर ठरलेलं आहे, तेव्हा आता तिला काही स्थळं वगैरे बघण्याची गरज नाही आहे. मग आता ही लगेच ती मुलगी म्हणते की हो का, पण इथे तर ती तुम्ही असं म्हणताय पण ती तर अर्णव शिर्के बरोबर एका कॅफेमध्ये बसलेली आहे, रेनबो कॅफे नावाच्या कॅफे शॉपमध्ये ती इथे त्या मुलाबरोबर काहीतरी बोलत आहे. आता संजयजी यांना मोठा धक्काच बसतो, ते म्हणतात की काय? मग लगेचच ते फोन कट करतात आणि रेनबो कॅफेकडे जायला निघतात. इकडे आता अर्णव शेंडेंना खुणवतो. मग शेंडे म्हणतात की ईश्वरी मॅडम, अहो मी तुमच्याबरोबर बातचीत करायला आलो आणि मला खूप महत्त्वाचा कॉल आला आहे, मी जरा दोन मिनिटासाठी हा फोन उचलून बोलून येऊ का? त्याच वेळेला अर्णव तिच्या एकदम पाठीमागेच बसलेला असतो, तिच्याकडे पाठ करून, आणि तोही तिला एकटं होण्याची वाट पाहत असतो, कारण शेंडे गेल्यावर अर्णवला तिथे येऊन बसायचं असतं तिच्याबरोबर बोलायला. आता हे शेंडे बहाणा करून निघून जातात आणि त्यांचा प्लॅन ते पूर्ण केलेला असतो त्यांनी. तर राकेश आता लपूनच पाहत असतो आणि त्या मुलीला अर्णव आणि ईश्वरीची व्हिडिओ काढायला सांगतो. मग आता अर्णव येऊन ईश्वरीच्या समोर आल्याबरोबरच ईश्वरीला मोठं आश्चर्य वाटतं, धक्का बसतो की अर्णव सर तुम्ही तुम्ही इथे काय करताय? मग आता अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, प्लीज मला समजून घे, मला ना तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज ईश्वरी एकदा ऐकून घे. पण ईश्वरी म्हणते की हे बघ अर्णव सर, मला तुमच्याबरोबर काहीच बोलायचं नाही आहे, मी कालच तुमचा नंबर ब्लॉकला टाकला आणि माझ्या बाबाने तुमच्याबरोबरचे असलेले संबंध पण मला तोडायला लावले आणि आज मी तुम्हा तुमच्याशी नाहीच बोलू शकत. तेव्हा अर्णव म्हणतो की प्लीज ईश्वर ईश्वरी एकदा माझ्यावर विश्वास ठेव, मी जे काही सांगणार आहे ना ते ऐकून तुला समजेलच की किती महत्त्वाचं आहे ते, मला तुझ्या लग्नाबद्दल बोलायचं ईश्वरी प्लीज. तेव्हा ईश्वरी म्हणते की तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का, तुम्हाला सांगितलं ना इथून चालते व्हा, मी तुम्हाला नाही तर माझी ऑर्डर घ्यायला इथे आली आहे प्लीज. तरीसुद्धा अर्णव म्हणतो हे बघ ईश्वरी, तुझं ज्या मुलाबरोबर लग्न ठरलं आहे ना तो मुलगा अंजली. असं म्हटल्याबरोबर आता ईश्वरी त्याला म्हणते एक मिनिट सर, आता तुम्ही तुमच्या ताईचं नावमध्ये घेऊन परत मला मनवणार आहात का? पण ह्यावेळेस मी तुमचं काहीच ऐकणार नाही आहे, कारण माझं डिसिजन ठरलेलं आहे, माझं लग्न राकेशबरोबरच होईल. आणि अंजलीचं काय हो, कशाला त्यांचा विषय काढताय, त्यांना कशाला मध्ये घेताय?
तेव्हा अर्णवला खूपच असं इन्सल्ट झाल्यासारखं वाटत असतं. तरीसुद्धा तो म्हणतो की रिक्वेस्ट आहे माझी, प्लीज ईश्वरी एकदा माझं ऐकून घे. अगं तुझं ज्या मुलाबरोबर लग्न ठरलं ना तो मुलगा म्हणजे एक प्रकारचं तुझी फसवणूक आहे. तरीसुद्धा ईश्वरी म्हणते की हे बघा अर्णव सर, माझे मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही आणि तुम्ही ना आता काही समजवण्याचा प्रयत्न पण करू नका. आता माझ्या लग्नाचा निर्णय हा माझे आईबाबाच घेतील आणि ऑलरेडी त्यांनी एक चांगल्या मुलाबरोबर माझं लग्नसुद्धा ठरवलं आहे, त्यामुळे तुम्हाला तो अधिकारच नाही आहे बोलायचा. मग आता अर्णवला समजतच नसतं की कसं समजू आता हिला. आणि त्याच वेळेला त्याला ते बोलणं आठवतं की अविनाश मामाने त्याला सांगितलेलं असतं की स्पष्टपणे सांगू नको की अंजलीचे मिस्टर राकेश आहे असं, कारण मग तिच्या घरचे चौकशी करण्यासाठी आपल्या घरापर्यंत पोहोचतील आणि राकेश इकडे ताईवर दबाव टाकेल, म्हणजे अंजलीच्या दिव जीवाला धोका पोहोचवेल. त्यामुळेच आपण हे स्पष्ट नाही करायचं की राकेश हा आमच्याच घरातला सदस्य आहे, फक्त एवढं सांगायचं की तुझं ज्या मुलाबरोबर लग्न ठरले तो एक फ्रॉड आहे, तो खोटारडा आहे असं. मग त्याचं ते शोधून घेतील त्यांच्या घरचे. म्हणूनच अर्णवने तोंड बंद केलेलं असतं, तो स्पष्ट काही सांगू शकत नाही, फक्त अंदाजाने बोलत असतो. मग ईश्वरीला पण आता हे समजणं खूप कठीण जातं. आता अर्णव म्हणतो की लास्ट चान्स दे एकदा, मला तुझ्याशी बोलायचं आणि तो मनाशी ठरवतो की राकेशचं शक सत्य मी आता ईश्वरीला सांगूनच टाकतो, मी काहीच लपवणार नाही, कारण ह्यामुळे तिचं आयुष्य खराब होणार आहे. आणि जर मी खरं बोललो नाही, स्पष्ट बोललो नाही तर मात्र ईश्वरीला विश्वास तर बसणारच नाही, पण तिला मी जे बोलतो त्याचा अर्थही नाही कळणार. म्हणूनच आता तो सांगण्याचं ठरवतो. त्याच वेळेला राकेश आणि ती मुलगी आता त्याचे व्हिडिओ शूट करू लागते आणि आता संजयजी तिथे पोहोचलेले असतात. ते लांबूनच आता खूप जोरात ईश्वरीला आवाज देतात. मग आता ईश्वरी खूपच घाबरते, कारण बाबा इथे आले आहे हे ती स्पष्टपणे पाहून आता अर्णवला टाळण्याचा प्रयत्न करत असते. पण आता ते एकदम समोर येतात आणि कॅफेमधले सगळेच लोक उभे राहतात, कारण ते लांबूनच बडबडत येतात की ईश्वरी तू कोणाला भेटायला इथे आली आहे, कोणाला सांगून आली आहे, असं ओरडूनच बोलू लागतात. मग आता ईश्वरी पण घाब खूपच घाबरलेली असते, कारण बाबांनी मला कालच सांगितलं होतं की अर्णवबरोबर कोणत्याही प्रकारचा संबंध ठेवायचा नाही, आता माझी काही खेळ नाही, म्हणून ती खूपच घाबरते. त्याच वेळेला अर्णव आता संजयकडे पाहू लागतो. तर संजय ईश्वरीला म्हणतो की काय गं, तुला काय गरज होती ह्या माणसाला भेटायची? अगं असे लायकी नसलेल्या माणसांना तू भेटतेस कशाला? तुझं आता लग्न ठरले आणि तुला काही समजतं का ईश्वरी? तू कशाला अशी बाहेर येऊन बाकीच्यांना भेटतेस? चल अगोदर घरी, काही संबंध नाही ह्या मुलाबरोबर तुझा. तेव्हा तर अर्णव म्हणतो एक मिनिट, मला खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि ईश्वरीबरोबर मी आज बोलणारच आहे. तरीसुद्धा आता संजयजी हे खूपच चिडतात आणि अर्णवच्या कानाखाली वाजवतात. आता सगळ्या माणसांसमोर भर हॉटेलमध्ये त्यांनी <coughs> अर्णवच्या कानाखाली मारलेली असते आणि त्यामुळेच अर्णवला खूपच वाईट वाटतं. तर ईश्वरी तर तोंडालाच हात लावते, तिलाही खूपच वाईट वाटतं, कारण किती झालं तरी अर्णवला तिने एक बेस्ट फ्रेंड मानलेलं होतं आणि आज तिच्या बाबांमुळे त्याला ती मैत्रीसुद्धा आता टिकवता येत नाही आहे. आणि ईश्वरी आता अर्णवपासून दूर झाली, तेही तिच्या बाबांमुळे. आणि अर्णवला आता हे समजतच नाही आहे की ईश्वरीला कसं सांगू की तिचं लग्न एका फ्रॉड माणसाबरोबर होतंय, तिचं पूर्ण आयुष्य खराब होतंय आणि मला ते नाही होऊ द्यायचंय. तेव्हा आता अविनाश काकासुद्धा अर्णवला असं म्हणालेले असतात की हे बघ अर्णव, तू ईश्वरीबरोबर खूप क्लोज होता आणि मला हेही माहिती आहे की तुला ईश्वरीचं लग्न जमल्यापासून खूपच एकटं वाटतंय, बरोबर ना? आकाशला सुद्धा माहिती की तू तुझा क्रश ईश्वरी होती. तर आजीलासुद्धा थोडाफार संशय आलाच होता आणि अंजलीला तर पूर्ण गॅरंटीच होती की तुझं लग्न ईश्वरीबरोबरच होईल. पण तू हे काय केलंस? तू निर्णय का बदललास? अरे ईश्वरीला खरं खरं सांगून टाक किंवा मग मला तरी चान्स दे. मी आजींना सांगतो की तुझं ईश्वरीवर प्रेम आहे, त्या लावण्यावर नाही. म्हणजे एकदाच आजी तरी ते लग्न मोडून टाकेल. कशाला उगाच ह्या नात्यांमध्ये गुंतून राहायचं? तुझं प्रेम ईश्वरीवर आहे, मग त्या लावण्याचा काय संबंध आहे बरं? साखरपुडा तर झालाय, पण तो मोडू शकतो आपण. पण अर्णव म्हणतो की नाही काका, तुम्हाला शपथ आहे, हे आजीला काहीच कळू देऊ नका यातलं. आता झालंय ना, तिचं लग्न ठरलं ईश्वरीचं. मला नाही इंटरफेअर करायची तिच्या आयुष्यात. मला फक्त तिचं आयुष्य खराब होऊ नये एवढंच वाटतंय. तिचं ज्या मुलाबरोबर लग्न ठरलंय तो चांगला नाही आहे, हे फक्त मला तिला सांगून द्यायचं आहे. बाकी तिची लाईफ तिच्यासोबत. मला फक्त जे माहिती आहे ते तिच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. तर इकडे आता संजयजी हे खूपच आता हे सगळं अर्णवला आठवत असतं, तो रडत असतो. तर इकडे संजयजी ईश्वरीचा हात पकडून तिला खेचतच घेऊन जात असतात. त्याच वेळेला अर्णवने पण तिचा हात पकडलेला असतो आणि संजयला खूपच राग येतो. संजय आता पटकन तिला म्हणतो की चल इथून चालती हो, आणि मग आता तो तिला ओढतच घेऊन जातो. त्याच वेळेला इकडे राकेशला खूप हसू येत असतं, कारण त्याचा प्लॅन तर सक्सेस झालेलाच असतो, कारण त्यानेच त्या मुलीला संजयला कॉल करायला लावलेला असतो. तेव्हा तो म्हणतो त्या मुलीला की तुला प्लॅन मस्त जमलाय, जबरदस्त काम करतेस तू, हे घे तुझ्या ॲक्टिंगचे पाचशे रुपये, असं म्हणून ते मुलगी खूप खुश होते आणि निघून जाते. आता अर्णव म्हणतो की मला एक्सपोज करायला निघालेत का? असं कधी होणार नाही आहे, कारण मी आता मी एक्सपोज तर होणार नाही, पण यांचं तेच तीच क्लिप घेऊन यांचेच प्लॅन मला समोर येणार आणि मग मी त्या प्लॅनवरती पाणी फिरवणार, असं आता हा राकेश मनाशीच म्हणत असतो. तर ईश्वरी घरी गेल्याबरोबर खूपच रडायला लागते आणि सुप्रियाला मिठी मारते. सुप्रिया म्हणतात की काय हो, हिला काय झालं आता रडायला, तुम्ही काय बोलले का हिला? त्याच वेळेला आता संजयजी म्हणतात की विचार ना तिला, अगं काल एवढा जा मी तिला बजावून सांगितलं की त्या अर्णव शिर्केला भेटायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही, आणि आज काय तर ही त्याला कॅफेमध्ये भेटायला गेली. हिला बापाचा शब्दसुद्धा पाळता आलेला नाही आहे सुप्रिया, आता तू हिची बाजू घेऊच नकोस. त्यावेळेला सुप्रिया म्हणतात की काय गं ईश्वरी, बाबा काय म्हणताय, खरं आहे का? ईश्वरी रडायला लागते आणि म्हणते की आई नाही, हा गैरसमज आहे. मी ॲक्च्युली मला खूप मोठी बल्क ऑर्डर आली होती आणि त्या माणसाशी बोलायला गेली होती, पण मला माहीत नाही की अर्णव सर तिथे अचानक का आले. तरी ते आल्यावर मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न पण केला नाही. मी फक्त त्यांना एवढंच म्हणाले की अर्णव सर, तुमच्याशी मी बोलू शकत नाही, कारण माझ्या बाबांनी मला साफ नकार दिलेला आहे, तुमच्याबरोबर संबंध ठेवण्यासाठी नकार दिलेला आहे आणि मी तुम्हाला आता इथे नाही भेटू शकत, कारण कोणी पाहिलं आणि बाबांपर्यंत खबर गेली तर माझं काही खरं नाही. ते सगळं काही समजत असते तरीसुद्धा आता संजयजी म्हणतात की खोटं बोलू नकोस ईश्वरी, तिथे दुसरं कोणीही नव्हतं, तू अर्णवच्या समोर बसली होती आणि त्याच्याबरोबर बोलत होती. मी माझ्या डोळ्यांनी पाहिले, माझे डोळे कधी मला फसवत नाही, कारण बाबांकडे तो पुरावा आहे. म्हणजेच राकेशने ती व्हिडिओ पण त्या अर्णव अर्णवची व्हिडिओ पण संजयच्या फोनवर पाठवलेली असते.
आणि आता लगेचच संजयजी राकेशचं कौतुक करत म्हणतात की अगं ईश्वरी, तुझं लग्न ठरलं आणि अशा तू परपुरुषाला बाहेर जाऊन भेटतेस. अगं त्या राकेशला हे समजलं तर काय करशील? पण तुला सांगू का, आम्ही खूप नशीबवान आहोत की तुला राकेशसारखा नवरा मिळाला आणि आम्हाला जावई. कारण तो जावई ना तुझ्यावर कधी संशय घेईल ना त्याच्या मनात कधी असं पाप येईल, कारण तो खूप से प्रामाणिक माणूस भेटलाय, माणुसकी असलेला. त्यामुळेच ईश्वरी, अगं चांगला माणूस भेटलाय म्हणून असा फायदा घेणार आहे का? अगं राहा ना घरात, तुझं लग्न ठरलंय, मग आता त्या परपुरुषाला भेटायची काय गरज आहे? तेव्हा ईश्वरी खूपच रडायला लागते, कारण आता तिची बाजू घेणारं कोणीच नसतं. मग सुप्रियाच आता म्हणते की अहो शांत बसा ना तुम्ही, ती किती रडते, कशाला हो तुम्ही असं गैरसमज करून घेतला? संजयजी लगेच म्हणतात की सुप्रिया, तू आता तुझ्या मुलीची बाजू घेऊ नकोस, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं ही अर्णवलाच त्या कॅफेमध्ये भेटायला गेली होती, समजलं ना? असं रागानेच बोलतात. त्यावेळेला आता ईश्वरीला काही समजत नसतं की आता कसं सांगू बाबांना की मी करायला गेले काय आणि झालं काय. तर प्रेक्षकांनो, पुढे आता हा राकेश अंजलीला आता अंजलीच्या वाईटावर आहे. तर आता अविनाश आणि अर्णव असा विचार करतात की आपण अंजलीला विश्वासात घेऊन हे सत्य सांगून टाकूया की तुझं आणि राकेश बरोबरचं नातं आता काही दिवसांनी तुटणार आहे, कारण राकेश दुसऱ्याच मुलीबरोबर लग्न करतोय. त्यामुळे तिच्या पोटात असणारं बाळसुद्धा आता किती धोक्यात टाकते अंजलीचं आयुष्य, हे तिला सगळं आता अर्णव आणि अविनाश विचार करतात की आपण तिला विश्वासात घेऊन सांगायचं. तेव्हा आता प्रेक्षकांनो, खूपच जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. शिर्क्यांच्या घरामध्ये अंजलीचं काय होईल हेच आपल्याला पाहणं रंजक ठरणार आहे. पाहत राहा तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. कसा वाटला आजचा भाग प्रेक्षकांनो? कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.